मित्रांनो, बऱ्याच कष्टातून हा फार्म हाऊस उभा केलेला आहे. जीव वैतागला आहे आणि <clears throat> Rohit सुद्धा थकलाय. चहा प्यायची इच्छा झाली, ती भूक पण लागलेली आहे. वडगावमध्ये वडापाव मिळेल अशी अपेक्षा आहे ना? शाळेचं गॅदरिंग आहे 4 दिवसात. चला, चावी गाडीलाच आहे ना रे? सर्पमित्र ज्योती सुंदर असं स्वप्न होतं फार्म हाऊस करायचं, ते पूर्ण होत आलेलं आहे, थोडंफार राहिलेलं आहे. शाळेचं झालंय, अजून स्विमिंग आहे त्या बाजूला शेतीचं. आणि हा वडगावलाच कॉल आहे. गुड्ड्याला नाही ना रे? चावी आहे का गाडीला? आहे. थकलंय पण काय पर्याय नाही आहे. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, हात काळच आहेत. रानातलं काम आवरलंय, रोहित बी सोबत आहे. आणि मनव्यवस्थित साप आला की पकडणं गरजेचं आहे. आणि रेस्क्यू शेवटपर्यंत. बोलत नव्हे ना? बोलत आहे का?
नाग आहे, नाग.
नाग आहे. परफेक्ट ओळखलाय नाग आहे.
परफेक्ट ओळखलाय. फणा काढलाय.
फण काढला.
ह्याच दगडाखाली. ही काय दगड मोठा?
शा. ते गुलाल तुम्ही टाकलाय काय तिथे?
मीच टाकला म्हणलं, जा म्हणलं, पाया पडलं. पहिलेचे लोक फोन करतात नाही बाई.
किती पाया पडा.
ओ भाऊ, इकडे उभा राहा, हे इकडे आतमध्ये जाईल बिल बाई, वैताग.
त्यांच्या हातात आहे की आता? त्यांच्या हातात आहे.
गुलाल टाका ना, याचा सत्कार करा. किती बी पाया पडा, साप जात नाही. आणि हा नाग आहे, थंडीनं आलेला आहे.
हाय.
नागच आहे परफेक्ट, अगदी सत्य आहे. ज्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येतं असा हा साप आहे. त्या दिदीने गुलाल टाकलाय, मी दाखवण्याचा प्रयत्न केला. गुलालाचा आणि याचा काही संबंध नाही. सापांना कान नाहीत, सापांना बुद्धी नाही आहे, बुद्धी पण नाही त्यांना, काहीच नाही.
काहीच नाही.
जाणीवपूर्वक ते चावत पण नाहीत दीदी.
नाही घरामध्ये मी काय करणार मग सांगा.
ती शेरडोंच्या मुलगीचा फोन आलता की भाचा आहे का?
हो, बाकी.
ये जवळ रोहित.
त्यांना कसं दिसलं?
ते काय आहे इथे?
साप पकडणं ही एक कला आहे. थंडीनं आधीच मरालय.
अय्यो, बाई.
बघा.
खरंच आहे गं बाई.
नागच आहे की. पुरीनं बरोबर ओळखलं या.
पूर्ण गारटलं या. आता मरायचं.
आणि ते भक्ष्य भक्ष्य गिळलं होते ना.
त्याला मारण्याचा प्रयत्न झालेला आहे नक्की.
हम्म?
नक्की तुम्ही त्याला मारलं इथं.
बाई, काय नाही बाई.
हो बघा, फळा काढतोय की. मग.
मित्रांनो, नक्की सापाला मारलेला आहे. शेड्यूल 1 मधला येतं. किती छान आहे बघा.
होय, मध्ये मारलंय, लागलं वाटतं बघा.
मारलाय तो.
मारलाय तो. वाईट मारलं.
हे चांगलं.
काय करत असते काय ते?
म्हणून ते आबदले हो.
हळद ना हळद.
हळद द्या.
हळद आणून देतात नाही.
काय रे रोहित?
हे हळद आण हळद.
हळद आणा.
फोन आला सर.
काढला तिथे टाकायला लागले तुम्हाला.
बंडू शेहरीसाठी.
सुंदर असा नाग आहे ज्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येते, असा काही त्याचा दोष नाही आहे. त्याला मारला गेलेला आहे शेतकऱ्याच्या हातून आणि जखम जोरात झालेली आहे. खतरनाक असे काही
त्याला दबायला पाहिजे.
दुसरा साप गिळला होता.
ऑप्शन.
होय.
टाकलाय बाबा.
ती आहे बघा आता.
त्यानं दुसरा साप गिळला होता ते.
ती साप घेतली ते कुठं टाकलाय तिकडं?
ते टाकला तिथं गवतात गेला असेल कुठं.
कुठला साप गिळला आता?
हे ना.
त्यानं दुसरा साप गिळला होता एक 1.5 फुटाचा.
दुसरा होता साप.
कुठं आहे ते? कुठं कुठं टाकला होता बाबा याने?
बघ बरं रोहित, कुठला गिळला आता आहे ना.
मला लय भीती वाटायला लागली जरा.
आणा आणा.
अरे ये की.
नाही नाही.
काय करत नाही या.
आणि त्याला भरणी द्या बापू. अशा सापांना इजा पोचवू नका. हा सुंदर साप जो की न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण, वाईट वाटतंय, काही बोलता येत नाही. प्रबोधन करणं फार गरजेचं आहे. त्याला दीदी वायरेची पिशवी किंवा थैली आणा घालायला.
हे कसं काय करत नाही?
आणा इकडे साप, इकडे आणा तो. रोहित, आण रे. कसला आहे तो, कसला खाल्लाय. हाताने आण. आणा.
एवढा त्यानं गिळला होता.
पूर्ण तो साप गिळलेला होता का?
एवढे शिपूट बाहेर होतं म्हणे ते.
हा.
सांगत होते आम्हाला, आम्ही बघायला आलो.
हे गिळलेला साप तो.
हे घ्या.
मुंग्या आहेत त्याला.
सोडा.
हो का, किती त्याच्या बरोबर तोंडाला पण कसं गिळला असेल धामी.
कुठला आहे रे ह्यो रोहित? दिवड आहे, वेरुळा.
वेरुळा.
वेरुळा यानं खाल्लेला आहे आणि हा खाऊन हा बसला, हा पण गेला आणि हा जखमी अवस्थेत आढळला. सर्पमित्राला फोन आल्यामुळे ह्यो तर बचलाय. नाग आहे, फण काढल्यामुळं.
पण ह्याला कसं योग आहे गिळला विषय?
खात्यात ना साप, सापाला खात.
त्याला म्हणून हलाई ना हो.
मार लागलाय.
मार लागलाय म्हणून त्याचे तिथे दुखायला लागले या ऍक्च्युली. तुम्ही घाबरत पण नाही की हो.
काय तुला मरायचं आहे का?
पुढे केलं.
मेलायच आधीच ठोकला,
हा, उलटा पण टाका, उलटी पण टाका.
तुला वाचवायचं आहे. तिथं शेपट धार भैया.
हाय.
काठी घातल्या त्यातनं ते गेले फनक.
काठी नाही, दगड दगड होता मला लागलाय त्याला.
हा दगड घातलेला आहे जवळ घे.
वाटाण कोणतरी चाललेले होते, त्यांना बोलून कोण होता
हा वाट.
खालच्या बाजूला लागले.
खालच्या बाजूला लावता.
किती बी लागले काय बघा.
नाही.
नाही.
हा ते काय लागले ते
पहिलीच जखम आहे.
तसं वरड.
वैरीची थैली आहे ना, एक भरणी आणा चालतंय. डब्बा.
झालं ना, चालला ते.
नाही जात ते, जखम आहे त्याला, किती जोरात बांधलं नाही.
हा.
खालची पाठीमागे शेपटी हलव ना
अहो दीदी एक डब्बा असला तर आणा ना. आपल्या बॅगमध्ये काय नाही.
शेपटी हलवायत नाही, याचा अर्थ मार लागलाय ना त्याला.
नाही तर रक्त बरं.
त्याला कसा नाही कसा सेफ बनवणं गरजेचं आहे रे सोशल.
वडगावमध्ये आहे.
हा बसतोय आण.
आणा.
आलतो, ती चावी बादलीत आहे बघ.
आणा आणा होता, वेळ झालाय. वेल्डिंगचा माणूस होता, मध्येच काम थांबवायला लागतंय साहेब.
हॅलो.
रोज 10 कॉल करायला लागतात.
हां,
आले काम थांबवायचे आहे असं चालू. ठीक आहे, कलर करलो हात तसंच आहे.
तुला दिलं नाही तर तिने, तुला दिलं नाही तर तिने
हा, ते आणा भरून.
पदर
हाय की.
आजचा आणि कालचा पदार्थ दिला नाही काय म्हटलं?
होय, हाय हाय.
कोण? हां,
हा साधं
त्याला
आलो, ठेव.
तो विरुळ आहे, हा नाग आहे.
नाही, हा नाग आहे.
ठेव, आलो.
विरुळा साप होता हो.
टाकीला आलंय ना दोन.
त्यात भरताय पोत्यात चालते त्याच्यावर.
तोंड बांधायला.
बांधायला तर द्या काय तर.
बांधायला तर काय आहे दिसतंय बघ. राहिलं इथं नाहीत काही कोण.
मित्रांनो, खरंच दुःखद घटना आहे. खरंच शेतकऱ्यांना खरंच काही कळत नाही आहे. साप अन्न साखळीतला घटक आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये मनापासून रिक्वेस्ट केली आहे की साप वाचवा. हातातलं काम सोडलं, ह्या हात बघा, हाय असा पळत आलो तरी सापाला इजा केल्या. दुसरा साप मेलेला आहे दिवड. शेतकऱ्यांना किती जरी रिक्वेस्ट केले तर नाही कळत. अंधश्रद्धा भरपूर आहे सापाविषयी. साप वाचवणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि हा व्हिडिओ इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.